कर्जत तालुक्यात सलग 2 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. मात्र तरी देखील कर्जत तालुक्यातील तिन्ही नद्या आणि नाते या धोक्याच्या पातळीवर जाऊन वाहत नाहीत. परंतु या सततच्या पावसामुळे 2 शेतकऱ्यांच्या घराच्या भिंती कोसळल्याने त्या कुटुंबांचे नुकसान झाले. दरम्यान कर्जत तालुका प्रशासनाने अद्याप कोणत्याही दाहग्रस्त कुटुंबाला स्थलांतरित केलेले नाही. सोमवार दुपारीपासून सुरू झालेल्या पावसामुळे सणासुदीचे दिवस आलेले असताना घराबाहेर पडता येत नाही, त्यामुळे सणांच्या खरेदीवर विरजण आले असून कर्जत तालुक्यात 2 ठिकाणी शेतकऱ्यांच्या घराच्या भिंती कोसळून नुकसान झाले. मौजे सावळे येथील मंगेश सोनवणे यांच्या घराच्या भिंत कोसळली असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र महसूल खात्याने तत्काळ पंचनामा करून नुकसानी माहिती महसूल विभागाला दिली आहे. तर तलाठी सजा गौर कामत मौजे बारणे येथील भाऊ नागो मोडक यांच्या घराची रात्री 11 ते 12च्या सुमारास भिंत कोसळून अंशतः नुकसान झाले. जीवितहानी कोणत्याही प्रकारची नाही. आज सकाळी महसूल कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. Karjat Live साठी रामदास माई, कशेळे.